नागपूर जिल्ह्यातील प्रसिद्ध सूर्यलक्ष्मी कॉटन मिलमध्ये कामगार कायद्याच्या अंमलबजावणीची परिस्थिती तपासण्यासाठी आज कामगार राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी अचानक दौरा केला. या दौऱ्यात अनेक धक्कादायक प्रकार समोर आले, ज्यामुळे कामगारांवरील अन्यायाची स्थिती उघड झाली आहे. कामगार विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसह मिलमध्ये पोहोचलेल्या राज्यमंत्र्यांनी कंपनीतील व्यवस्थापनाला चांगलेच धारेवर धरले. कंत्राटी कामगारांच्या शोषणाचे धक्कादायक प्रकार उघड झाले. नियमानुसार पगार दिला जात नसल्याचं, सुट्ट्यांचा अभाव असल्याचे आणि तसेच पी एफ आणि विमा योजनेचा लाभ न मिळाल्याचं उघड झालंय. राज्यमंत्री जयस्वाल यांनी संतप्त स्वरात कंपनी प्रशासनाला चांगलेच सुनावले. कामगार हा देशाचा कणा आहे, त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाला आम्ही कदापिही सहन करणार नाही. कामगार कायद्याचं पालन होत नसल्यास जबाबदारांवर कठोर कारवाई केली जाईल, असं त्यांनी ठणकावून सांगितलं. या प्रकरणाची सखोल चौकशी करून सर्व कामगारांना न्याय मिळवून देण्याचं त्यांनी आश्वासन दिलं. प्रलंबित करार तात्काळ पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या आणि भविष्यात अशा प्रकारची वर्तणूक सहन केली जाणार नाही, असं स्पष्ट केलं. राज्यमंत्र्यांच्या या दौऱ्यानं कंपनी व्यवस्थापनासह अधिकाऱ्यांची तारांबळ उडाली. त्यांनी एका आठवड्यात सर्व सुधारणा करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. यावेळी कामगार प्रतिनिधींनी कामगारांच्या व्यथा मांडल्या. अनेक वर्षांपासून प्रलंबित करार, वेतनवाढीचा अभाव आणि शोषणाच्या विविध प्रकारांवर चर्चा झाली. कंपनीच्या व्यवस्थापनानं मात्र हे सर्व आरोप नाकारण्याचा प्रयत्न केलाय, पण राज्यमंत्री जयस्वाल यांच्यापुढे त्यांचा युक्तिवाद चालला नाही. कार्यक्रमाला अप्पर कामगार आयुक्त किशोर दहिफळकर, सहाय्यक कामगार आयुक्त उज्ज्वल लोया, राजदीप धुर्वे, कंपनीचे C E O Siddharth Sharma, vice president B A Thorat यांच्यासह कामगार प्रतिनिधी योगेश गडे, प्रदीप बावणे, जगदीश पटले, रेवनाथ मदणकर, संजय अजबैले, मुकेश बिरनवार, कैलास सुवासार आणि शेकडो कामगार यावेळी उपस्थित होते. कामगारांच्या न्यायासाठी उठलेली ही लढाई आता नवीन दिशा घेणार आहे का? शोषण थांबेल का? यासाठी आणखीन संघर्ष करावा लागेल? याचं उत्तर पुढील आठवड्यात मिळेल. Garja Maharashtra twenty four news करिता नागपूर आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी, रामटेक.
म्हणजे जे काही हक्काचे पैसे आहेत ते इन्स्टॉलमेंट मध्ये असे त्याचे जणू काही उपकार करून टाकले.
हो.
असंच बात हुआ कि दिसंबर में बराबर कर देंगे और जनवरी से जो भी डी ए लगेगा वो
हाँ? क्यों करोगे आप? देवान से देना चाहिए. इनका अधिकार है कि पिछले छह महीने के भी रिकवर कर सकते हैं आपसे. और तुमको नियमानुसार जो कार्रवाई करना चाहिए वो करेंगे ना, तो फिर तुम्हारी पूरी हालत खराब हो जाएगी. क्या मजाक समझ के रखेंगे आप लोगों ने? आम्हाला कामगारांचा आणि मॅनेजमेंटचा संबंध चांगले राहिले पाहिजे. त्यांनी आपसात बसून संवाद करायला पाहिजे. संवाद करून कुठल्याही राजकीय हस्तक्षेपाची गरज नसावी या विचारधारेपैकी मी एक आहो. पण तुम्ही जर असं वागत असाल तर मी तुम्हाला दोन मिनिटात राईट करतो. आम्ही लक्ष घालत नाही असाल तर आमचं दुर्लक्ष करून यांना वाऱ्यावर सोडणार असं होणार नाही. सरकार काय कमकुवत आहे का, कमजोर आहे का? त्यांनी मनात घेतलं तर दोन मिनिटं ठीक करते तुमचे. ज्या मतदारांनी मला निवडून दिलं त्या मतदारांचे, त्या कामगारांचं जर शोषण होत असेल तर मी का सहन करावं? मग जे कायदे विधानसभेने पारित पारित केले, जे राज्य सरकारने वेगवेगळे नियम केले, त्याला का अर्थ राहतो?
हे किमान वेतन नाही आहे, पेमेंट चेकने दिला जात नाहीये.
बरोबर.
चेकने का दिला जात नाहीये? याचं काय उत्तर आहे? कारण की चेकने पैसे दिले तर किमान वेतन दिसेल रेकॉर्डवर.
बरोबर, ते रेकॉर्ड.
बरोबर आहे. त्याचं अटेंडन्स तुम्हाला कमी दाखवत असेल.
ते दिलंच नाही.
काय करणार? तर असं तर कारभार चालत असेल, मी का बरं इग्नोर करावं तुम्ही सांगा. मी मा- मी सु- कंपनीच्या आतमध्ये पहिल्यांदा आलो. मी कुठल्याही लेबर युनियनच्या नेत्याशी करत नाही. पण याचा अर्थ तुम्ही कामगारांचं शोषण करावं आणि मी उघड्या डोळ्याने पाहत राहावे, कसं होऊ शकतं? मैं बात कर रहा हूँ, बेसिक जो चीज इनको देना चाहिए उसकी पीएफ के पैसे बचाना, इससे क्या फाइनेंशियल आर्थिक परिस्थिति खराब, इसका एक्सक्यूज मिल सकता है? ई एस I C नहीं करना, इसको क्या एक्सक्यूज होगा? हमारी आर्थिक परिस्थिति ठीक है, किमान वेतन नहीं देना, इसको क्या बताऊंगे? ठीक आहे, इन्क्रीमेंट वाढ, त्याच्यासाठी तुम्ही कंपनीचा प्रॉपर बॅलन्स शीट बघाल. ते गोष्ट मी दोन मिनिटं मान्य करायला पाहिजे. आणि अशा पद्धतीने तुम्ही असं त्यांना अं, मानसिक छळ कराल त्यांचं, ते मी सहन करणार आहे?
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.